कोंबड्यानं दिलेल्या धारधार बागेनं यलप्पा खडबडून जागा झाला. लगबगीनं उठून त्यानं आजूबाजूला पाहिलं. अगदी फटफटीत होत आलं होतं. बरीच वर आलेली शुक्राची चांदणी निस्तेज होत चालली होती. मावळतीला झुकलेलं बाजलं पार उलटंपालटं झालं होतं. यलाप्पानं ते पाहिलं आणि तो स्वगतच बोलला, अरारा, पार उजाडलं की. अंगावर चादरीची भाळ मारून तो घरात गेला आणि कुसे ए कुसे असं म्हणत त्यानं कुसाबाईला चिखलातल्या मेडीगत लाडालाडा हलवलं. वाऱ्यानं हलणाऱ्या मांडवावरच्या पडवळासारखा तीन जागी अंग वाकडं करीत कुसानं लोळण घेतली आणि म्हटलं, का व रामाधर्माच्या पारी का कोकलताय? अगं पार उजाडलं की, सगळं आटपून वांगीला कवा जायचं? यलप्पा काहीसा चिडून म्हणाला, या बया खरं की काय? असं म्हणत कुसा लगबगीनं उठली. अंतरून झडाझडा झटकून तिनं वलनीवर टाकली. घाईघाईनं हातपाय तोंड धुतलं.